गुडघे दुखणे व सुजणे, कंबर, पाठ, मान व टाच दुखणे, मणक्यातील चकती सरकणे, गुडघ्यांची व मणक्यांची झीज होणे, मणक्यात गॅप पडणे, हाताला व पायांना मुंग्या येणे, संधिवात, आमवात, वातरक्त, फ्रोझन शोल्डर, पॅरालिसिस यावर विशेष आयुर्वेदिक उपचार. तर आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेद. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबईमध्ये सुद्धा.
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
अगं त्या दिवशी काय झालं, आम्ही शशाने गाडी आणली ना, आम्ही चार पाच जण देवदर्शनाला गेलो आणि जी धाबा धाबाची सुरुवात झाली.
अरे धाबा धाबा पावसात घावल्यालं काय आजीला सांगतो, धाबा धाबा पावसात घावल्यामुळे सर्दी झाली, ताप झाली, थोडंसं अंग दुखतंय. असल्या किरकोळ गोष्टी घरात सांगितल्यामुळे घरचे टेन्शन घेतात.
असं करतो मी राजीनामा देतो, राजीनामा. आणि तुम्ही एकटं जावं. हो मला एकट्याला तिथं मग त्या माणसांनी बी हाणू त्या कुमारवाड्यातल्यांनी मला.
एवढं कमजोर आहे का? काय हाणते तुम्हाला? कोणाची टाप हाणार नाव सांगा, एका होरफाडत आडवा पाडून त्या लाव ग. हा तंटामुक्ती अध्यक्षाला बोलणं म्हणजे काय सोपं नाही, आलं का लक्षात?
आला का मला का असं अशा लग्न तरी करू वाटेल का का?
नको करू लग्न,
सगळा माझा मोड घाला होता लागा तुम्ही.
नाही नाही छोट्या, तू लग्नच करू नको अजिबात.
कसं करेल असं तुमचं ऐकलं?
अरे लय बेकार असते बाबा, अहो केला बायको भांडे घासायला होती
आणि तुला धुणं धुवायला होती ती माहित नाही बे.
ए
हा?
अरे गप्पा का
काय? अरे धुणं धु ह्याच्याकडे असतं धुणं धुवायचं, आम्हाला काय माहित नाही बे तेव्हा. ए उजय, तू सारखं घरचा विषय काढ नाही, तुला सांगतोय मी.
आणि तू बी माझ्या घरचा काढत नाही.
मी नाही काढत. आणि तुला सांगतो शेवटचं काय, ते घरचं घरी.
माझ्या वटाबद्दल बोल, वटाबद्दल.
हो, ह्यांच्या वाटाबद्दल काय सांगणार तुला? आपण अण्णा त्यात असतो का? आता बघितलं का कोणाचं काय ह्यांचं माझ्या वाटाचं सांग काय.
काय बन्या, वट म्हणजे वजन, इम्प्रेशन वट.
वट वय असं वय.
हा
संगीता माऊली म्हणून सांगतोय, हे बांडीमध्ये ठेवा, नाहीतर मी पोलीस केस करीन, मग कळेल तुम्हाला.
हा. हा.
मग हा मग किती वेळ सांगायचं तुम्हाला?
पोलीस केस करणार होय आमच्यावर? पोलीस केस. मारलं तेव्हा नाही पोलीस केस केली, आणि भांडी मांडली म्हणून बरा पोलीस केस कराय तुम्ही आला पाटील आमच्यावर.
कोणाला मारलं बाईनी?
तुम्हाला मारलं. मला सांगितलं की मला अण्णांनी?
कोण म्हणलं तुम्हाला? कोण म्हणलं
तुम्ही फिराय गेलता का?
हा.
बायांनी मारलं तुम्हाला.
जावा इथे जावा विरोध माझ्या नवऱ्याला, पुन्हा सासरा बी होय. हा पण काय काय गरज आहे का तिथून येऊन आमच्या गावात इथं बाजीरावकी करायची?
मग आता काय संबंध पोरे? अरे काय त्रास झाला तुला?
हा? दगड टाकलाय तुम्ही आमच्या घरावर.
होय पाटील.
काय
अण्णांनी सांगितलं ते खरं आहे का?
काय सांगितलं त्याने?
ते शेजारच्या गावात तुम्ही बायांचा मार खाल्ला.
मी?
हो.
आणि बडबी पाटील कावचा आणि त्यानं बायाचा मार खाल्ला.
अण्णा तर सांगत होत.
अण्णा सांगत होता?
हो.
आणि तुम्हाला खरं वाटलं?
हो.
हा, ती गाबरी तुमची.
हा ना पाटील हा पपलेल नाही आम्ही.
अरे मग काय नारळ फोडलं नाही तुमच्या हाती?
कशाला घुसला मध्ये वळत?
हा? हा, कशाला घुसलं? माझ्या गावचा पोलीस पाटील मला मान सन्मान दिलाय. हा? अहो, अहो तुम्ही धरा दांडकन हा ना डायरेक्ट.
नाही मला वाटलं सुभाषरावचा सासरा येड आहे तेवढं, पण यांचं बी तसंच वय. हा?
पहिला ठोका टाकतो.
हा, सग पहिल्यापासून मिळमिळपणात घेतलंय म्हणून हे असं मग येतं सगळं.
एक करा, मोर्चा आपला रामभाऊच्या घरी. पहिल्यांदा रामभाऊला हाताखालनं काढू, नंतर सासऱ्याला.
अंगाव घालता का काय?
उठा, अ, चला बसा बसा गाडीवर.
कुठं अहो झालंय काय?
धपकवायची एक एक.
खलास करतो.
बसून मिटू आपण.
बसायचं नाही आणि उठायचं नाही.
या बसवण्याने मिटवण्यामुळे तर अंग दुखायला लागली.
का झालंय काय पण?
लय अंग दुखतंय.
मी लय मारणार रामभाऊ.
अरे कुणाबरोबर?
मी चार पाच तरी खलास करणार आज.
अरे पण नंतर करा खलास, पण कुणाबरोबर?
आधी खलास नंतर सांगणार.